नमस्कार मित्रांनो, मी शिवराज कुटी, Shree samarth goat farm या यूट्यूब चॅनलवर आपला स्वागत आहे. मित्रांनो, या आधीच्या व्हिडिओ जर पाहिलं नसेल तर ते चॅनलवर जाऊन पाहून घ्या. आजचा आपला विषय आहे की शेळ्यांचे जे करडं असतात ते लहान असताना संडास लागतं आणि 2-4 दिवसांनी ते मरून जातात. मग शेळीपालन, मग लोक म्हणतात की शेळीपालन हे अपयशी ठरतं, शेळीपालन करू नये, आमची करडं अचानकच मेली, असं झालं तसं झालं वगैरे वगैरे. आमच्या शेडवरील ही करडू पाहू शकता तुम्ही. गुरुवारी जन्मले, आज शनिवार आहे. 2 दिवसामध्ये याला संडास लागलेला आहे. ही संडास लागल्यानंतर ना त्याच्यावर उपाय काय करायचे? तर मित्रांनो, आधी ही संडास का लागते तर याचे कारण आपण समजून घ्यायला पाहिजे. तर करडू लहान असते, लहान असल्यानंतर ना त्याला कळत नाही की आपल्याला दूध किती पाहिजे. मग गच्च पोट भरून दूध पितं. भरपूर दूध पिल्यानं त्याच्या पोटामध्ये पचन होत नाही, व्यवस्थित पचन नाही झालं की मग ते दुसऱ्या दिवशी त्याला संडास लागतं. दूध पचल्या नसल्यामुळे त्याला हे संडास लागत असतं. म्हणून आपल्याला आपल्या करडाला सुरुवातीच्या जन्मल्यापासून ते एक 15 दिवसापर्यंत मापानं प्रमाणात दूध पाजलं पाहिजे. अगदी कमी पण नाही झालं पाहिजे, खूप जास्त पण नाही झालं पाहिजे, अगदी प्रमाणात दूध पाजलं पाहिजे. आता ही करडू पहा तुम्ही, थोडं दूध जास्त झाल्यामुळे संडास लागलेला. मग ह्याच्यावर उपाय आता काय करायचं तर आपल्याला पिंको ग्राय पावडर म्हणून मेडिकलमध्ये मिळतं, ते पिंको ग्राय पावडर ह्याला पाजायचं. दिवसातनं एक 2-3 वेळा जर आपण पिंको ग्राय पावडर पाजलो तर दुसऱ्या दिवशी सगळं नॉर्मल होईल. करडू सगळं त्याच्या पोटामध्ये जे जे अपचन झालेले दूध असेल ते सगळं बाहेर पडतील. मग ते पिल्लू परत टणटण उड्या मारायला लागेल. जे आपण आपल्या बाळांना वापरतो, लहान बाळं जे असतात त्यांना जे आपण औषध वापरतो तेच पिंको ग्राय पावडर आहे. पण जर आपण असंच ह्या करडाला सोडलो, एक 2-4 दिवस असंच जर सोडलो, दूध ते तसंच जास्त पे लागलं तर ते दुसऱ्या तिसऱ्या दिवशी ते उठायला पण येणार नाही, त्याला चालता पण येणार नाही, उठता पण येणार नाही, नुसता बसल्या ठिकाणी बसून राहील आणि त्याच्यानंतर ना मरून जाईल. म्हणून आपल्याला ह्याला असंच न सोडता लगेच उपाय करणं अतिशय गरजेचं आहे. पण टेन्शन पण घ्यायचे काय कारण नाही, हे सगळं नॉर्मल गोष्ट आहे. फक्त आपण वेळेवर याला काळजी घेतला पाहिजे, त्याच्यावर ट्रीटमेंट केला पाहिजे. जर आपण ट्रीटमेंट नाही केलो तर करडू 100% दगावणार आहे. जर आपण अजून एक दिवस याला असंच जर सोडलो तर अजून जास्त जर दूध पिलं तर याचं दुसऱ्या दिवशी परत एकदम दुधासारखंच संडास होणार आहे. मग अशा वेळेस पिंको ग्राय पावडर नाही तर त्यावेळेस O2 पाजायला पाहिजे आपल्याला. जर आपण O2 पाजलो तर 1-2 दिवसामध्ये सगळं नॉर्मल होईल.
पण काही काही शेतकरी बांधवांचा म्हणणं असं असतं की आमच्याकडं फक्त एकच शेळी आहे किंवा दोनच शेळ्या आहेत, पण आमच्या गावामध्ये मेडिकल नाही, आपल्याला दुसऱ्या गावामध्ये जाऊन मेडिकलमधून ते औषध आणावं लागतं, मग त्यासाठी आपल्याला आता सध्या वेळ नाही, आपण एक दुसऱ्या दिवशी उद्या किंवा परवा आणून त्याला पाजलो तर चालेल का? तर नाही मित्रांनो, आपण लगेच ट्रीटमेंट जर आपण केलो तरच आपले करड जगणार आहेत. एक दिवस दोन दिवस सोडून आपण ट्रीटमेंट करायला लागलो तर त्या आधीच आपलं करडू मरून जाणार आहे. मग अशा वेळेस त्यांचं म्हणणं असं असतं की आपल्याला काहीतरी घरगुती उपाय सांगा. तर घरगुती उपाय 100% आहे. याला घरगुती उपाय काय करायचं तर थोडंसं पाणी घ्यायचं, पाण्यामध्ये थोडं एक चिमूटभर खाण्याची सोडा त्याच्यामध्ये मिक्स करायचं आणि थोडंसं साखर मिक्स करायचं. साखर घालून पाण्यामध्ये साखर आणि खाण्याची सोडा घालून ते मिक्स करून या करडाला पाजायचं आहे. आणि त्या दिवशी अजिबात त्या करडाला दूध पाजायचं नाही, थोडं पण दूध पाजायचं नाही. एक दिवस पूर्ण ते थोडं थोडं असं एक 2-3 वेळा साखरेचं पाणी आणि त्याच्यामध्ये सोडा मिक्स करून जर आपण पाजलो तर ते उपायकारक असेल. पोटामध्ये जे अपचन झालेले जे दूध असतील ते सगळं बाहेर पडतील आणि त्याला दूध न पिल्यामुळे त्या साखरेनं त्याच्यात त्याला एनर्जी मिळेल, त्या करडाला सुद्धा काही होणार नाही. पण आपण जर पुन्हा दूध पाजायला लागलो तर ते पुन्हा आतमध्ये अपचन होत राहील. म्हणून एक दिवस दूध पाजायचं नाही आणि साखर आणि त्याच्यामध्ये खाण्याची सोडा मिक्स करून जर आपण त्या करडाला पाजलो तर लगेच त्याच्यावर सुद्धा चांगला उपाय होईल. अशा पद्धतीने आपण घरगुती पण उपाय करू शकता किंवा मेडिकलमधून जे ओटू असेल किंवा पिंकू ग्राप वॉटर असेल ते आपण पाजून त्या करडाला बरं करू शकतो. पण या गोष्टी माहीत नसल्यामुळे बरेच वेळा जे शेळीपालक बांधव असतात ते खचून जातात, नाराज होतात, करडं मरतात, भीती त्यांना वाटत असतो. काही घाबरण्याचं कारण नाही, ही काय खूप मोठी गोष्ट नाही. फक्त आपलं लक्ष नसल्यामुळे, थोडं दूध जास्त पिल्यामुळे हे गोष्टी होत असतात. पण आपण लगेच जर आपण त्यावर ट्रीटमेंट केलो तर 100% आपलं करडू बरं होईल. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.